असे म्हणतात की मनुष्य हा संवेदनशील प्राणी आहे. मनुष्याला संवेदना ह्या फार लवकर कळतात. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकच व्यक्तीला आपापल्या संवेदना ह्या फार जवळून जपता आल्या आणि दुसऱ्यांसाठी जपविता सुद्धा आल्या. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक संस्थांनी आपल्या समाजाला वेगवेगळ्या प्रकारे मदतीचा हात देऊन आपले सामाजिक उत्तरदायित्व पूर्णपणे निभविण्याचा प्रयत्न केलेला आहे. Amravati शहरातील असेच एक नाव म्हणजे संकल्प एक हात मदतीचा. संकल्प एक हात मदतीचा यांच्या वतीने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या प्रकारची मदत करण्यात आली. ज्यावेळी कोरोनाची सुरुवात ही संपूर्ण Maharashtra मध्ये झाली होती त्यावेळी मुंबई, पुणे, औरंगाबाद येथून जथ्थेच्या जथ्थे हे आपल्या घराकडे परतत होते. अशा सर्वांना तर जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाला अन्न, वेळप्रसंगी वस्त्र आणि निवारा याची सुद्धा सुविधा संकल्प एक हात मदतीचा फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या हस्ते करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर दरवर्षी ज्यावेळी हिवाळा सुरू होतो आणि थंडी पडायला सुरुवात होते त्यावेळी संकल्प एक हात मदतीचा या फाउंडेशनच्या वतीने गोरगरिबांना ब्लँकेटचं वितरण अगदी नित्यनियमाने केलं जातं. दरवर्षी सुमारे 10 लक्ष रुपयाच्या ब्लँकेटचं वाटप करण्याचं उद्दिष्ट संकल्प एक हात मदतीचा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम यांनी आपल्यापुढे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगाने सुमारे 25 डिसेंबर ते 15 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत गावागावांमध्ये फिरून प्रत्येक गोरगरिबाच्या अंगावरती मायेची ऊब पांघरण्याचं कार्य नितीन कदम हे अविरतपणे अनेक वर्षांपासून करीत आहेत. त्याच अनुषंगाने एक कार्यक्रम 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त शेगाव रहाटगाव परिसरामध्ये असलेल्या बाबासाहेब उद्यान येथे ब्लँकेटचे वितरण करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथीपदी प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका सुनीता बिरे, समूह संघटिका प्रतिभा वानखेडे, नगरसेवक विजय वानखडे, नगरसेवक गोपाळ धर्माळे आणि कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक प्रफुल्ल कडू, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देव आठवले, प्राध्यापक अशोकराव अर्डक, रजनी आमले आणि नगरसेविका वंदना मधडे इत्यादी उपस्थित होते. यावेळी अनेक आबालवृद्धांना ब्लँकेटचे वितरण करण्यात येऊन त्यांच्यावरती मायेची ऊब पांघरण्यात आली. नितीन कदम हे संकल्प एक हात मदतीचा या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून अनेक गरिबांना मायेची ऊब देण्याचा आणि वेगवेगळ्या कठीण प्रसंगी आणि वेळप्रसंगी सामाजिक उत्तरदायित्व निभविण्याचा काठोकाठ प्रयत्न करताना नेहमी दिसतात. Vidarbha news bureau, Amravati.